नमस्कार, आपण आहोत इथे अ, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयात. बघू शकता किती जन लोकाभिमुख प्रशासन आहे. वेट करते जनता तासन तास. सी ए काय करतायत, सीईओ काय करतात त्यांनाच माहीत. उत्तर मिळतंय मुख्यमंत्र्यासोबत मीटिंगमध्ये आहेत आणि मुख्यमंत्री सांगतात हे जनतेचं सरकार आहे. हेच का जनतेचं सरकार? हं? अधिकाऱ्यांची वाट पाहत बसावं लागतं तासन तास, कामधंदे सोडून, कामधंदे सोडून. हे जनतेचे सेवक आहेत का मंत्र्यांचे, पुढाऱ्यांचे नौकर आहेत हे प्रशासकीय अधिकारी? प्रश्न पडतोय, प्रश्न पडतोय, पण उत्तर कोण देणार? उत्तर कोण देणार? हा महत्वाचा प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना कोणतं अ, कोणतं सरकार अपेक्षित आहे? जनतेचं की अजून लोकशाहीचं की हुकुमशाहीचं? हे आ- अगोदर त्यांनी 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 स्पष्ट केलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांना लोकशाहीचा अर्थ, प्रशासनाला लोकशाहीचा अर्थ कळणार आहे की नाही? अ? लोकाभिमुख प्रशासन, लोकाभिमुख सरकार म्हणजे काय अ? हे त्यांना कोण सांगणार? हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. जनतेला ताटकळत ठेवण्यामध्ये काय त्यांना मोठेपणा वाटतो, हा महत्वाचा प्रश्न आहे. हा, तुम्ही जनतेचे सेवक आहात, हं? हे तुम्ही विसरून का जाता? हा महत्वाचा प्रश्न आहे, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर ते कधी देणार, कधी देणार, कधी देणार? त्यांची सत्सद्विवेक बुद्धी केव्हा जागी होणार? जेव्हा जागी होईल तेव्हाच खऱ्या अर्थानं भारत स्वतंत्र झाला आहे. गोरे इंग्रज गेले आणि काळे इंग्रज आहेत, काळे इंग्रज आहेत जे जनतेला अजून देखील त्रास देण्याचं, लुटण्याचं, छळण्याचं आणि त्यांची पिळवणूक करण्याचं काम करतायत. आता आरशासमोर जा आणि बघा, तुम्ही काळे इंग्रज आहात का? काळे इंग्रज आहात का? Thank you.